नमस्कार, विश्वकर्मा मोबाईल सर्व्हिसेसमध्ये तुमच्यासाठी धमाकेदार मान्सून ऑफर घेऊन आलोय. साडेसात हजार पेक्षा जास्त किमतीचा कोणताही mobile, Redmi, Realme, Oppo, Vivo, Samsung कोणत्याही ब्रँडचा घ्या, सात हजार पाचशे पेक्षा जास्त किमतीचा कोणताही मोबाईल दिनांक पंधरा आणि सोळा जुलै रोजी जे कोणी घेतील त्यांच्यासाठी एकदम धमाकेदार ऑफर आहे. प्रत्येक मोबाईल सोबत तुम्हाला नऊशे नव्याण्णव रुपयाचा एक स्मार्ट वॉच प्लस एक हजार नऊशे नव्याण्णव रुपयाचे इयरबड्स एकदम फ्री मिळणार आहेत. प्लस एक वॉटर बॉटल तुम्हाला फ्री मिळणार आहे. हे प्रत्येक मोबाईल सोबत तुम्हाला मिळणार आहे पंधरा आणि सोळा जुलै रोजी जे मोबाईल घेणार आहेत त्यांच्यासाठी. प्लस जे कोणी बजाज फायनान्स वरती मोबाईल घेणार आहेत त्यांना एक ऍडिशनल गिफ्ट मिळणार आहे. प्रत्येक मोबाईलच्या खरेदीवर तुम्हाला एक स्मार्ट कुपन भेटणार आहे. या स्मार्ट कुपन वरती स्क्रॅच कुपन आहे. स्क्रॅच तुम्ही स्क्रॅच करून प्रत्येक मोबाईल वरती tower fan, mini Bluetooth speaker, umbrella किंवा एक आयसोलेटेड कप सेट जिंकू शकता. हे सुद्धा तुम्हाला ऑन the spot मिळणार. म्हणजे प्रत्येक मोबाईल सोबत तुम्हाला कन्फर्म चार गिफ्ट मिळणार आहेत. ज्यांना कोणा मोबाईल घ्यायचा आहे त्यांनी या ऑफरचा नक्की लाभ घ्यावा. ऑफर फक्त दोन दिवसांसाठी असणार आहे. ज्यांना ज्यांना मोबाईल घ्यायचा आहे त्यांनी नक्की लाभ घ्या. विश्वकर्मा मोबाईल सर्व्हिसेसच्या तिन्ही ब्रँचमध्ये ही तुम्हाला ऑफर मिळणार आहे. पंधरा आणि सोळा जुलै दोनच दिवसाचा फ्लॅश सेल आहे, नक्की भेट द्या.